शिक्षकांच्या भरतीसाठी 2017पासून पवित्र पोर्टल तयार, सॉरी, शिक्षकांच्या भरतीसाठी 2017पासून राज्य सरकारने पवित्र पोर्टल सुरू केलं. मात्र या पवित्र पोर्टलनुसार शिक्षक भरती योग्यरित्या केली जात नाही आहे. ज्या शिक्षकांच्या नियुक्त्या किंवा त्यांच्या परीक्षा घेतल्या जातात त्यांच्या नियुक्त्या व्यवस्थित केल्या जात नाही आहे, त्यांना सेवेमध्ये घेतलं जात नाही आहे. आणि यासाठीच आपण जर पाहिलं तर राज्यभरातून हे सर्व शिक्षक प्रतिनिधी जे आहेत ते आलेले आहेत. त्यांच्या ज्या या पवित्र पोर्टलनुसार ज्या काही भरत्या झालेल्या आहेत त्या योग्यरित्या झाल्या पाहिजेत, परीक्षा योग्यरित्या झाल्या पाहिजेत, अशी मागणी जी आहे ती या सगळ्या शिक्षकांची आहे. आपण काही शिक्षकांची देखील चर्चा करणार आहोत की नेमकं राज्य सरकारकडून जे पवित्र पोर्टल सुरू करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत आणि व्यवस्थित काम ते का करत नाही आहे. दादा, तुम्ही उपोषणाला आज बसलेला आहात, आंदोलन करताय, काय नेमक्या मागण्या आहेत? कारण पवित्र पोर्टलनुसार भरत्या केल्या जातील असं राज्य सरकारने 2017मध्ये सांगितलं होतं, मात्र आता नेमकी सगळी काय परिस्थिती आहे?
2017पासून सर एकंदरीत तर विदारक परिस्थिती आहे. 2017ची रिक्त अपात्र गैरहजर प्रक्रिया अजूनही झाली नाही, ती प्रतीक्षेत आहेत. त्याच अनेक उमेदवारांची वयोमर्यादा उलटून गेली. परंतु खरं दरवर्षी परीक्षा घेणे बंधनकारक असताना अगदी परीक्षेच्या आयोजनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कालखंड घेतला यांनी, कधी 5 वर्ष तर कधी 3 वर्ष. आता 2025ची प्रक्रिया याचे आयोजन IBPS मार्फत करण्यात आले. 5 महिने झाले परीक्षेला आणि त्याचा निकाल घोषित होऊन 3 महिने झालेत. अशा परिस्थितीत आशिया खंडातली एकमेव भरती प्रक्रिया आहे, तिची जाहिरात येणे अपेक्षित होते, परंतु अद्याप नोंदणी प्रक्रियाच नाही. दुसरी बाब म्हणजे महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेची वाटचाल अगदी 7व्या क्रमांकावर घसरली आहे. हे कुठेतरी या सरकारने अंतर्मुख होऊन स्वतःला विचारण्याची वेळ आली आहे. आणि दुसरी बाब म्हणजे मागील तत्कालीन शिक्षण मंत्र्याच्या काळात व आत्ता पानशेत पॅटर्न, शाळा समुहकरण अशा गोंडस नावाखाली महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था बंद करण्याचा घाट घालते. मला एकच सांगायचं, नुकतेच कालचं स्टेटमेंट होतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं, त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे निर्णय हे इलेक्टिव्ह मेरिटवर करत असतो, परंतु इलेक्टिव्ह मेरिटवर करत असताना महाराष्ट्रातल्या जनतेच्या मुलांचं शैक्षणिक भवितव्य उद्ध्वस्त होतंय. कारण एक शाळा बंद होणं म्हणजे हजारो गुन्हेगार तयार करणं आणि एका शाळेची निर्मिती होणं म्हणजे हजारो शेकडो कारागृह बंद करणं. अशी परिस्थिती असताना राक्षसी आणि पाशवी बहुमत एवढं देऊनही इलेक्टिव्ह मेरिटच्या गोष्टी करतायत. यांना या माध्यमातून आज लोकशाही मार्गाने ही मुलं आंदोलन करतायत. उद्याच ही मुलं जर या व्यवस्थेच्या छाताडावर बसून न्याय मागल्याशिवाय राहणार नाहीत, हेच सांगतोय. हे सरकार सद्यस्थितीत पवित्र पोर्टल नोंदणी प्रक्रिया, शिक्षक भरती अशा महत्त्वपूर्ण मुद्द्यांना बगल देऊन आचारसंहितेच्या प्रतीक्षेत झोपले आणि त्या झोपलेल्या सरकारला युवक मात्र येत्या काळात नक्की जागे करतील. आता युवक प्रेक्षकाच्या भूमिकेत.